ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमांमुळे मासुंदा तलाव परिसर, कोटनाका, जांभळी नाका भागात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. दिवाळी उत्सव असला तरी अनेक नोकरदारांना कार्यालयीन सुट्ट्या नव्हत्या. त्यामुळे कामानिमित्तानं बाहेर पडलेल्या नोकरदारांचे हाल झाले. नोकरदारांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. ठाणे रेल्वे स्थानकाला जोडणारे नौपाडा, राममारुती रोड, मासुंदा तलाव रोड परिसरात कोंडी झाल्यानं प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जाते. ठाण्यातील मासुंदा तलावाच्या काठावर दरवर्षी दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील विविध भागातून तरुण तरुणी या कार्यक्रमाच्या ठिकाणी येतात. ध्वनिक्षेपक लावून मोठ्या आवाजात इथे गाण्यांवर तरुण तरुणी नृत्य करून दिवाळी पहाट सण साजरा करतात. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा यामध्ये अधिक समावेश असतो. या कार्यक्रमासाठी शहरातील महत्त्वाचे रस्ते अडवले जातात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह विविध पक्षातील नेते, चित्रपटसृष्टीतील कलाकार देखील इथे उपस्थित असतात. या कालावधीत मासुंदा तलाव, गडकरी चौक, राममारुती रोड परिसरात मोठी गर्दी होत असते. यावर्षी देखील वीस ऑक्टोबरला दिवाळी पहाटनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले गेले. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात वाहतूक बदल लागू केले. त्याचा परिणाम पर्यायी वाहतूक व्यवस्थेवर बसू लागला. दिवाळी सण असला तरी नोकरदारांना आज सुट्टी नव्हती. त्यामुळे अनेक नोकरदार कामानिमित्त घराबाहेर पडले. परंतु मासुंदा तलाव परिसरातील कार्यक्रमांमुळे कोर्टनाका ते टॉवर नाका, चरई, राममारुती रोड, नौपाडा भागात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. हे रस्ते ठाणे रेल्वे स्थानकाच्या दिशेनं वाहतूक करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. कोंडीमुळे नागरिकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही.